नमस्कार मंडळी, मधुबन गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे असं सवयीनं मी म्हणेन, परंतु आज आपण आळंदी डुडुळगाव येथील कमळप्रेमी सतीशजी गदिया सरांच्या कमळबागेला भेट देणार आहोत. जवळपास वीस पंचवीस वर्षापूर्वी पुण्यातील एका छोट्याशा घराच्या पत्र्यावर त्यांच्या छंदाला, कमळबागेला सुरुवात झाली आणि आज डुडुळगावातील त्यांच्या कमळबागेत एकशे सत्तर प्रकारचे कमळ, अंदाजे ऐंशी वॉटर लिली, चार व्हिक्टोरिया लिली आणि ज्या वॉटर लिलीपासून मखाना मिळतो ती लिली, अशी भरपूर व्हरायटी आहे. आता इथे संपूर्ण कमळबाग दाखवणे तर शक्य नाही, परंतु त्याची एक झलक तुम्ही बघू शकता आणि त्यानंतर आपण आपल्या आजच्या मुख्य विषयाकडे वळूया, म्हणजेच कमळाच्या बियांपासून भाजी आणि खीर कशी बनवायची ते पाहूया. कशी वाटली कमळबाग? चला आता आपल्या विषयाकडे वळूया. पहिल्यांदा कमळाच्या बियांपासून भाजी कशी बनवायची ते पाहूया. खरं तर सतीश सरांकडून कमळाच्या biyanchi भाजी हा प्रकार ऐकून मी जरा आश्चर्यचकितच झाले होते, म्हणून म्हटलं बघूया तर नक्की हा काय प्रकार आहे. तर आता पहिल्यांदा मी तुम्हाला कमळाच्या फूल ते बीज अशा वेगवेगळ्या स्टेजेस दाखवते.
भाजी करायची असेल तर नेमक्या कोणत्या स्टेजच्या biyanchi निवड करायची? तर गदिया सर सांगतात, सगळ्यात पहिली गोष्ट यासाठी कोणत्याही प्रकारचे कमळ चालू शकते. अमुक एकाच जातीचे असावे असं काही नाही. ते फूल सुकल्यानंतर तेथील फळात असलेल्या हिरव्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आता त्या बियांवरची हिरवी साल सोलून काढायची आणि आतील पांढरा भाग वेगळा करायचा. सुरीने त्यांचे दोन तीन छोटे तुकडे करायचे आणि त्या बियांमध्ये एक हिरवा कोंब असतो तो सुद्धा काढून टाकायचा आणि अशाच पद्धतीने बिया निवडून घ्यायच्या. हे पहा असं. आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी कोणते मसाले घ्यायचे ते पाहू. कोथिंबीर, कसुरी मेथी, काळा मसाला, हळद, आले, मसाला वेलची, चक्रीफूल, मीठ, धनेपूड, जिरेपूड, दालचिनी, तमालपत्र, तीळ, जिरे, मोहरी आणि लाल तिखट. याशिवाय कांदा, लसूण, दोन तीन हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो, खोबरं आणि फोडणीसाठी तेल एवढं साहित्य लागणार आहे. कढईमध्ये चमचाभर तेल टाकून त्यात चिरलेला कांदा घाला. तो गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्या. नंतर त्यात लसूण, ओलं खोबरं आणि तीळ घालून चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजलेला मसाला मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात टोमॅटो, आलं, चक्रीफूल, मसाला इलायची, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून बारीक पेस्ट करून घ्या. गरजेपुरतं पाणी घातलं तरी चालेल. आणि आता ही मसाल्याची पेस्ट तयार झाली आहे. आता ही भाजी तुम्ही कढईत किंवा कुकरमध्ये सुद्धा करू शकता. कुकर गॅसवर ठेवून त्यात थोडेसे तेल घाला. ते तापल्यावर जिरे, मोहरी, तमालपत्र, दालचिनी टाकून थोडंसं परतून घ्या. मग त्यात बारीक केलेला मसाला घाला, तोही परतून घ्या.
त्यानंतर कसुरी मेथी सोडून उरलेला सगळा मसाला, हळद, तिखट वगैरे जे जे काही होतं ते त्यात घाला. सगळा मसाला छान भाजून घेऊन आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची असेल तेवढं पाणी घाला. आता त्याला एक छानशी उकळी येऊ द्या आणि मग त्यात कमळाच्या बिया घाला. इथे व्हिडिओमध्ये एक गोष्ट स्किप झाली आहे, ती म्हणजे या बियासुद्धा थोड्याशा तेलावर भाजून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा परतून कुकरला झाकण लावा. चार ते पाच शिट्ट्या घ्या. सरते शेवटी कसुरी मेथी टाकून आणखी थोडा वेळ झाकून ठेवा. चविष्ट चवदार अशी कमळाच्या biyanchi भाजी तयार आहे. शक्य असेल तर नक्की करून पहा. आता दुसरी रेसिपी, कमळाच्या biyanchi kheer कशी करायची ते बघूया. भाजी करताना जसं बिया सोलून वरची हिरवी साल काढून टाकली आणि आतल्या पांढऱ्या भागाचे दोन तुकडे करून त्यातला हिरवा कोंब वगैरे काढून टाकला, तसंच सगळं काही करायचं आहे. अर्धा लिटर दुधाची खीर बनवण्यासाठी साधारण वीस पंचवीस बिया लागतील. थोडेसे आटवून घेतलेले दूध, बिया, साखर, तूप, खवा, खसखस, काजू, किसमिस, बदाम, पिस्ते, चारोळी, जायफळ आणि असेल तर केशर, नाही तर कमळाचे पराग घेतले तरी चालेल असं गदिया सर सांगतात. किंवा तुमच्या आवडीनुसार जो काही सुकामेवा अवेलेबल असेल तो घेतला तरीही चालेल. थोडं कमी जास्त झालं तरी काही फारसा फरक पडत नाही. आता कढईत तूप घालून ते थोडंसं गरम झालं की त्यात निवडून घेतलेल्या कमळाच्या बिया घाला. त्या किंचित गुलाबी कलर होईपर्यंत भाजून घ्या. सोबतच त्यात खसखसही घाला. दोन्ही भाजले की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या. त्यात जायफळ, अर्धी वाटी दूध आणि खवा घालून पेस्ट बनवून घ्या. अशी होईल बघा पेस्ट. आता कढईत उरलेलं दूध घालून त्यात कमळाच्या biyanchi पेस्ट घालायची आहे.
त्याला उकळी आल्यावर केशर आणि साखर घाला आणि उरलेला बाकी सर्व मेवा, काजू, बदाम, किशमिश वगैरे त्यात घाला. आपण नेहमी करतो त्याप्रमाणे हे सगळे ड्रायफ्रूट्स तुपात भाजून घातले तरीही उत्तमच. बाऊलमध्ये काढून घ्या आणि वरून किसलेले बदाम टाकून सुशोभित करा. कमळाच्या biyanchi kheer म्हणा किंवा rabadi म्हणा, खाण्यासाठी तयार आहे. तर मंडळी, एकूणच ओम कमळ बाग आणि कमळाच्या बियांच्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या ते जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद.